आमच्या सैनिक नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने आवडी शहरामध्ये एक नव्याने सांस्कृतिक महोत्सव घेण्यात येत आहे जो सोळा सतरा आणि अठरा फेब्रुवारी अशी तारीख आहे त्याची आणि या तिन्ही तारखांना वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम घेण्यात येणार आहेत त्यामध्ये सोळा तारीखला आपले दादा मडकईकर हे आपले मालवणी कवी आहेत त्यांचा मालवणी कवितांचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे त्याच्यानंतर नांदेड येथील गायक धनंजय जोशी ते हे सुद्धा त्या दिवशी एक त्यांचं सुंदर असं गायनाचा कार्यक्रम होणार आहे सतरा तारीखला सहवेश गायन स्पर्धा आहे जी वेश धारण करून गायन करायची असते ती गायन स्पर्धा त्या ठिकाणी होणार आहे याच्यामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि गोवा अशा तीन ठिकाणचे सगळे स्पर्धक याच्यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत आणि त्यानंतर अठरा तारीखला जे ट्रिक्सीन नाटक होणार आहे जे आपल्या सगळ्या सिंधुदुर्गवासियांचं जे चांगलं दशावतार कला आहे ही आपण सगळेजण जपतो आहोत आणि या कलेला आपणाला एका उंचीवर न्यायचं आहे त्यामुळे एक नाटक सगळ्यांच्या इच्छेखातर ठेवलेलं आहे वृश्य कायन असं नाटकाचं नाव आहे आणि कंपनी जी आहे ती दत्त माऊली दशावतार नाट्यमंडळ सिंधुदुर्ग यांचं ट्रिक्सिंगचं हे नाटक आहे या सगळ्या महोत्सवाचा लाभ सावंतवाडीतील आणि परिसरातील सर्व प्रसिद्ध घ्यावा आणि त्याच कार्यक्रमामध्ये सोळा आणि सतरा या दोन तारीखला आम्ही लकी ड्रॉद्वारे भेटवस्तू देणार आहोत लकी ड्रॉद्वारे भेटवस्तू म्हणजे त्या ठिकाणी जे प्रेक्षक हजर असणार आहेत प्रेक्षक म्हणून तिथे जे थांबणार आहेत सोळा आणि सतरा तारीखला त्यांच्यासाठी एक एक आम्ही कुपन देणार आहोत आणि त्या कुपनमधून लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे त्या लकी ड्रॉमध्ये गॅस शेगडी सिलिंग फॅन नंदा मिक्सर कुकर आणि समई अशी एकूण सहा बक्षिसं आहेत पहिल्या दिवशी ती दुसऱ्या दिवशी तीन अशी सहा बक्षिसं आहेत आणि सहा बक्षिसं काढण्यात येणार आहे याचाही लाभ सर्व रसिक घ्यावा असं आम्ही विनंती या ठिकाणी करतो आहोत आणि या कला महोत्सवाचा सांस्कृतिक कला महोत्सवाला उपस्थित राहावी अशी विनंती आहे